ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे पंच्याण्णव या शीर्षकाच्या लेखाचा भाग एकोणीसावा. स्वामी माधवनाथांनी तीस जुलै एकोणीसशे शहाण्णवला देह ठेवला आणि एकदम आपण पोरके अनाथ झालो असं मला क्षणभर वाटलं. थोडी कल्पना मनोमन असून देखील एवढ्या लवकर ते देह ठेवतील असं वाटलं नव्हतं. देहानं ते विकल होत होते तरी याही स्थितीत त्यांनी अजून काही काळ आमच्यात राहून मार्गदर्शन करावं, आम्हाला आधार द्यावा, सल्ला द्यावा अशीच सर्वांची इच्छा होती. पण स्वामीजी म्हणत, संत हे इच्छामरणी असतात. म्हणजे परमेश्वराची इच्छा होईल तेव्हा ते जायला तयार असतात. त्यांची इच्छा आणि परमेश्वराची इच्छा वेगळी नसते. किंबहुना संत आपली काही इच्छा अशी करतच नाहीत. परमेश्वर त्यांच्यासमोर जे काम आणून ठेवतो तेवढं ते करत राहतात. ते सर्वांच्यात देहानं वावरतात, पण त्यात कुठेच नसतात. पूर्णपणे अलिप्त, त्रिगुणात वावरत असून गुणातीत, देहात असून विदेही, देहातीत असतात. अनेक संतांनी आपली ही स्थिती आपल्या वाङ्मयातून, अभंगातून वर्णन केली आहे. मी स्वामीजींना या स्थितीविषयी अनेक प्रश्न वारंवार विचारलेत, त्याची उत्तरं टेप करून घेतली आहेत. अशी स्थिती आपणही प्राप्त करून घेतली पाहिजे. निदान ते ध्येय समोर ठेवून निष्ठेनं, चिकाटीनं, सद्गुरू स्मरणपूर्वक वाटचाल केली पाहिजे असा निश्चय उराशी बाळगून सतत प्रयत्नशील राहिलं पाहिजे. स्वामीजींच्या दुकानात साधकांचं येणं जाणं खूपच वाढलं. त्यामुळे स्वामीजींशी स्वतंत्रपणे काही बोलणं कठीण झालं. तरी एक दिवस फारसं कुणी नाही असं पाहून मी म्हटलं, स्वामी, आता हळूहळू आम्हाला लांब अंतरावर कुठेतरी उभं राहून तुमचं दर्शन घ्यावं लागणार असं दिसतंय, कारण साधकांची गर्दी खूप व्हायला लागली. त्यावर स्वामीजी शांतपणे म्हणाले, तुला काळजी नको, कितीही गर्दी झाली तरी तू शेवटपर्यंत इथंच आपल्या चरणांकडे बोट करीत ते म्हणाले, इथंच राहायचंय. स्वामीजींनी आपला शब्द अंतकाळपर्यंत पाळला. ते देहानं होते तोपर्यंत त्यांचं बोलणं टेप करण्याच्या निमित्तानं मी त्यांच्याच आसनाच्या तिथं खाली बसत असे. प्रत्येक प्रवासात त्यांच्याबरोबर असे आणि अंतकाळी वैकुंठात गेल्यावर देखील एका व्यक्तीनं मला त्या सर्व भक्तांमधून शोधून काढून जिथं स्वामीजींच्या देहावर सर्व शास्त्रोक्त विधी केले जात होते तिथं स्वामीजींच्या चरणापाशी नेऊन बसवलं होतं. त्यावेळी मला स्वामीजींच्या शब्दांचं स्मरण झालं, तू इथं बसायचं. आता तर स्वामीजींच्या पश्चात मी त्यांच्या चरणाशीच विसावले. ते प्रेरणा शक्ती देतील तसं कार्य या देहाकडून सहज होत आहे. शेवटी ही देह सोडून तिथंच जायचंय. स्वामीजींना देह ठेवून चार दिवस झाले होते. सकाळी आठ वाजता ध्यानाच्या वेळी मी स्वामी निवासात बसले असता शब्द आले, इथे बसून काय करतेस, आपल्या कामाला जा. स्वामीजींकडून अशी आज्ञा आल्यानंतर मी माझ्या ब्लॉकवर येऊन राहण्याचा विचार केला. या भागाबरोबरच एकोणीसशे पंच्याण्णव या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होतंय. उद्यापासून दोन भागात आपण एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोन या शीर्षकाच्या लेखाचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.